नमस्कार, मी Shriranjan Awate. आज मी खरोखरच खूप आनंदी आहे. सकाळ सकाळीच बातमी कळाली की जोहरान ममदानी न्यूयॉर्कचे नवे महापौर झाले. त्यांनी महापौर पदाची निवडणूक जिंकली आणि मला खरोखरच खूप आनंद झाला. म्हणजे तुम्ही म्हणाल की अरे, न्यूयॉर्कमधली निवडणूक, ती पण महापौर पदाची, त्याचा तुला आनंद व्हायचा काय संबंध आहे? मी बसलोय बँकॉकमध्ये. तर लक्षात घ्या, जोहरान ममदानी यांचा विजय ही फार मोठी गोष्ट आहे. ती का मोठी गोष्ट आहे त्याच्याकडे मी येतोच, पण जोहरान ममदानी यांचा विजय झाल्यानंतर मला असं वाटलं की जणू काही माझ्या एखाद्या मित्राचाच विजय झाला आहे, तोच निवडणूक जिंकला आहे. बरं, जोहरान ममदानी यांचा विजय हा सगळ्या भारतीयांनी सेलिब्रेट करावा अशा प्रकारचा विजय आहे, कारण जोहरान ममदानी हे भारतीय आहेत. अनेकदा आपण भारतीय वंश वगैरे बरंच कूळ वगैरे काढत असतो, पण जोहरान ममदानी हे खरोखरच भारतीय आहेत. त्यांचे वडील मेहमूद ममदानी हे प्राध्यापक, political science, sociology, decolonial theory, anthropology असे अनेक विषय शिकवणारे प्राध्यापक. ते युगांडामध्येही शिकवायला होते काही काळ आणि युगांडामध्ये जेव्हा ते होते तेव्हाच जोहरानचा जन्म झाला. जोहरानची आई म्हणजे अतिशय प्रसिद्ध दिग्दर्शक मीरा नायर. सलाम बॉम्बे किंवा नेमसेक यासारखे अतिशय माइलस्टोन म्हणता येतील असे सिनेमे ज्यांनी केले, त्या सिनेमा सृष्टीतलं फार मोठं नाव मीरा नायर यांचा हा मुलगा. त्यामुळे आई आणि वडील दोघंही भारतीय, पण हा मुलगा जन्माला युगांडामध्ये, तो अमेरिकन नागरिक झाला 7 वर्षांपूर्वी आणि आत्ता एका सिरियन वंशाच्या मुलीसोबत त्याचं याच वर्षी लग्न झालं. तेही डेटिंग ॲप हिंज नावाचं, त्याच्यावरती हे दोघं भेटले. तर असा हा आपला मित्र हा न्यूयॉर्क शहराचा महापौर झाला. ही खरोखरच खूप आनंदाची गोष्ट आहे. त्याच्या विजयी सभेतलं हे जे भाषण आहे त्या भाषणाची छोटीशी क्लिप पहा.
Standing before you, I think of the words of Jawaharlal Nehru. A moment comes but rarely in history when we step out from the old to the new, when an age ends and when the soul of a nation long suppressed finds utterance. Tonight we have stepped out from the old into the new.
नियतीशी करार, भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचं भाषण. छोटंसं भाषण पण ऐकत राहावं पुन्हा पुन्हा. आणि भारताचा सगळा प्रवास डोळ्यासमोर आपल्या येतो जेव्हा नेहरूंचं भाषण आपण ऐकतो. नेहरू म्हणतात की एक जुनं युग आता मागं पडलं आणि नव्या युगाची नांदी आत्ता होते. सारं जग जेव्हा झोपलेलं आहे तेव्हा भारत नव्यानं झेप घेतोय. त्या विधानांचा आधार घेत जोहरान ममदानी भाषण करू लागतात. अगदी सुरुवातीलाच, भाषणाच्या सुरुवातीला ते असं म्हणाले की भलेही आत्ता न्यूयॉर्क शहरावरचा सूर्य मावळतोय, पण सामान्य माणसासाठीचा, मानवतेसाठीची पहाट ही उगवते आहे. अशा अतिशय काव्यात्मक भाषेमध्ये, जोशपूर्ण भाषेमध्ये जोहरान ममदानी बोलत होते आणि त्यांनी राष्ट्राध्यक्ष असलेल्या डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी 4 शब्दांचा मेसेज दिला. ते म्हटले, मला माहिती आहे तुम्ही माझं भाषण पाहताय आणि मी 4 शब्द तुम्हाला सांगू इच्छितो. Turn the volume up. तुमच्याकडे जो व्हिडिओ आहे, तुमच्याकडे जो टीव्ही आहे, तुमच्याकडे जो स्क्रीन आहे, त्याच्यावरचा माझा आवाज वाढवा. अशा प्रकारच्या भाषेमध्ये जोहरान ममदानी बोलत होते आणि मी म्हटलं तसं मला खूप आनंद झाला. आणि फक्त माझा वैयक्तिक आनंद किंवा आपल्या भारतीयांसाठीचा भारतीय व्यक्ती झाला म्हणून आनंद अशा प्रकारचा नाही, तर खरोखरच जोहरान ममदानी हे न्यूयॉर्कचे महापौर बनणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्याला 3 कारणं आहेत. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा राजकीय प्रस्थापितांना, पॉलिटिकल इस्टॅब्लिशमेंटला मोठा धक्का आहे. तुम्ही म्हणाल की एका शहराची गोष्ट तुम्ही करताय आणि त्या शहरामध्ये कोणीतरी महापौर झालं, यात काय मोठी गोष्ट? पण तसं नाही आहे. न्यूयॉर्क हे अमेरिकेतलं लोकसंख्येच्या दृष्टीनं सर्वात मोठं शहर आहे आणि अशा शहरामध्ये एक साधारण पार्श्वभूमीतला, म्हणजे हाऊसिंग काउन्सिलर वगैरे म्हणून काम करायचे जोहरान ममदानी, हा माणूस येतो राजकारणामध्ये. 7 वर्षांपूर्वी ते अमेरिकेत आलेले आहेत आणि ते चक्क महापौर बनतात. म्हणजे जे डोनाल्ड ट्रम्प जे राष्ट्राध्यक्ष आहेत ते महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये रस घेतात आणि जोहरान ममदानी निवडून येऊ नयेत म्हणून प्रयत्न करू लागतात. एवढंच नव्हे, जवळपास 22 मिलियन डॉलर म्हणजे साधारण आपले 200 कोटी भारतीय भाषेत बोलायचं तर, एवढे रुपये हे खर्च केले तिथल्या अनेक उद्योगपतींनी, जेणेकरून जोहरान ममदानी निवडून येऊ नये. पण आपलं कल्पना आहे, अमेरिकेमध्ये ब्रँड न्यू काँग्रेस नावाची एक मुव्हमेंट सुरू झाली आणि तेव्हापासून थोडंसं चित्र बदललं, नवं नेतृत्व येऊ लागलं, सामान्यातलं नेतृत्व येऊ लागलं, ज्यांना कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही असे लोक हे राजकारणात येऊ लागले. हे अमेरिकेसाठी अतिशय सुचिन्ह असं म्हणावं लागेल.
म्हणजे अलेक्झांड्रिया ओकॅसिओ कार्टेस या असतील किंवा इल्हान ओमर असतील, या अमेरिकेच्या राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आल्या. बर्नी सँडर्स यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या प्रभावातून अशा प्रकारची ब्रँड न्यू काँग्रेस ही निर्माण झाली आणि त्यामुळे वर्किंग क्लासमधला, कामगार वर्गातला सर्वसामान्य माणूस हा या राजकीय प्रक्रियेत येऊ लागला. त्याचाच पुढचा भाग म्हणजे जोहरान ममदानी यांचं हे नेतृत्व आहे. त्यामुळे त्यांनी एका बाजूला मोठमोठ्या उद्योगपतींना, म्हणजे जे बिलियनर्स आहेत त्यांना हरवलं, त्यांना पुरून उरले. डोनाल्ड ट्रम्प सारखे राष्ट्राध्यक्ष आणि जे सगळे ज्याला म्हणतात की राजकीय धुरीण आहेत रिपब्लिकन पार्टीचे. आपल्याला माहिती आहे की अमेरिकेमध्ये दोन पक्ष आहेत, डेमोक्रॅटिक पार्टी आणि रिपब्लिकन पार्टी. ढोबळमानाने बोलायचं तर डेमोक्रॅटिक पार्टी ही थोडीशी पुरोगामी विचारांची आहे आणि रिपब्लिकन पार्टी जी आहे ती थोडीशी प्रतिगामी विचारांची आहे. विशेषतः इकॉनॉमिक राईट विंग ज्याला म्हणता येईल, आर्थिकदृष्ट्या उदारमत्वाचा विचार मांडणारे हे रिपब्लिकन आहे. त्यामुळे रिपब्लिकनांचा विरोध तर होताच, एवढंच नाही डेमोक्रॅट्समधल्या सुद्धा, म्हणजे त्या स्वतःच्याच पक्षामधल्या अनेकांचा विरोध हा जोहरान ममदानी यांना होता. त्या विरोधाला न जुमानता जोहरान ममदानी हे प्रायमरी म्हणजे प्राथमिक फेरीमध्ये तर जिंकलेच आणि आता अंतिम फेरीमध्येही जिंकले आणि न्यूयॉर्कचे पहिले भारतीय अमेरिकन मुस्लिम महापौर झाले. दुसरं महत्त्वाचं कारण जे आहे की हा विजय सेलिब्रेट केला पाहिजे, याचं कारण असं की जोहरान ममदानी यांनी सर्वसमावेशकतेचा विचार मांडत प्रचार केला. तुम्ही जर त्यांचं कॅम्पेन पाहिलं तर तुम्ही अक्षरशः थक्क व्हाल. म्हणजे जोहरान ममदानी, मी उल्लेख केला त्याप्रमाणे स्वतः मुस्लिम, आणि मुस्लिम असल्याचा जो काही त्रास होतो केवळ भारतातच नाही तर जगभरामध्ये होतो. इस्लामोफोबिया ज्याला म्हणतात की मुस्लिमांविषयीचा एक द्वेष पसरवणं, त्यांच्याविषयी भीती तयार करणं, हे काम खरं म्हणजे अमेरिकेनंच प्रामुख्यानं केलं. विशेषतः 9/11 म्हणजे 9/11चा हल्ला आपल्याला माहिती आहे, वर्ल्ड ट्रेड सेंटरवरचा झालेला हल्ला लादेननं केलेला, आणि त्या हल्ल्यानंतर सर्वसामान्य मुस्लिमाला सुद्धा जणू काही तू अतिरेकीच आहेस अशा प्रकारची वागणूक द्यायला सुरुवात झाली. जोहरान ममदानी यांना सुद्धा न्यूयॉर्कमध्ये राहताना अशा प्रकारच्या अनुभवांना सामोरं जायला लागलं. अगदी प्रचाराच्या दरम्यान सुद्धा तू मुस्लिम आहेस, तू टेररिस्ट आहेस, अतिरेकी आहेस, तू उद्या जेव्हा महापौर बनशील तेव्हा इथं हलाल वगैरे सगळं खाणं सुरू करशील आणि हे सगळं जणू काही शहरच मुस्लिमांचं होऊन जाईल, अशा प्रकारे वाह्यात अतिशय विखारी असा प्रचार केला गेला. पण अतिशय संयत भाषेमध्ये जोहरान ममदानी त्याविषयी बोलत राहिले. ते म्हटले की हो, मी मुस्लिम आहे आणि माझी इस्लामवर श्रद्धा आहे आणि प्रत्येकाच्या वेगळ्या श्रद्धा असू शकतात, पण इथे प्रत्येक माणूस महत्त्वाचा. त्यामुळे धर्माच्या पलीकडे जात असलेली आपली ओळख जी आहे ती त्यांनी अधोरेखित केली आणि सांगितलं की न्यूयॉर्कमध्ये ज्या मुस्लिमांना दहशतीच्या छायेखाली राहावं लागत होतं ते इथून पुढे राहावं लागणार नाही. आम्ही उजळ माथ्यानं जाऊ. आम्ही कुठल्याही धर्माचे असू, कुठल्याही वंशाचे असू, कुठल्याही रंगाचे असू, मुस्लिम असणं त्यांनी लपवलं नाही आणि स्वच्छपणे त्यांनी प्रचार केला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्यूयॉर्क शहरामध्ये ज्यू धर्मीय खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत. आपल्याला कल्पना आहे की आपण पाहतो की आपल्याकडचं राजकारण कशा प्रकारे धर्मावरती आधारित आहे आणि वोट बँक पॉलिटिक्स ज्याला म्हणतो आपण, त्यामुळे धर्माला चुचकारण्यासाठी त्या लोकांची मतं मिळावीत याच्याकरता काय प्रकारची भाषा वापरली जाते. असं असतानाही जोहरान ममदानी यांनी इस्रायल पॅलेस्टाईन मुद्द्यावरती सुस्पष्ट अशी भूमिका घेतली. इस्रायल ज्या प्रकारचा हिंसाचार करत आहे त्याला त्यांनी विरोध केला, जेव्हा की ज्यू लोकसंख्या तर मोठ्या प्रमाणावरती आहे. एवढंच नाही, अनेक ज्यू पुरोगामी व्यक्तींनी त्यांना समर्थन दिलं. ज्यू लोकांची जी फार मोठी संघटना आहे त्या संघटनेनं सुद्धा जोहरान ममदानी यांना पाठिंबा दिला. त्यामुळे केवळ आता काहीतरी मला इलेक्शन जिंकायची आहे, निवडणूक जिंकायची आहे म्हणून विशिष्ट धर्माला तुम्ही धर्माच्या बाजूनं विधान कराल असं नाही, तर जोहरान ममदानी यांनी सगळ्या धर्मांना समान स्थान देत अशा प्रकारची व्यापक पुरोगामी भूमिका घेतली, वैश्विक भान असलेली भूमिका घेतली, ही फार महत्त्वाची गोष्ट. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे त्यांच्या आत्ताच्या भाषणामध्ये पण आहे, ते असं म्हणाले की अहो हा देश, हे शहर हे इमिग्रंट्सनी म्हणजे जे स्थलांतरित आहेत त्यांनी उभा केलं, ते दररोज कष्ट करतात आणि आता त्यांच्याकडे नेतृत्व सुद्धा आलंय. त्यामुळे आपल्या कल्पना आहे की डोनाल्ड ट्रम्प हे सातत्यानं इमिग्रंट्सच्या म्हणजे स्थलांतरितांच्या विरोधामध्ये किती वाह्यात विधानं करत असतात. अगदी आपल्या कल्पना आहे की H-1B विसाच्या अनुषंगाने त्यांनी जो निर्णय घेतला आणि अव्वा की सव्वा फी वाढवली, जेणेकरून अनेकांना अमेरिकेमध्ये येणंच मुश्किल व्हावं, तिथं राहणं मुश्किल व्हावं. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प हे एका बाजूला स्थलांतरितांच्या विरोधामध्ये बोलत असताना जोहरान ममदानी हे निवडून येणं, ते महापौर बनणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. लक्षात घ्या, एका शहराचं महापौर बनणं ही फार विशेष गोष्ट नाहीच आहे, पण ट्रम्पच्या अमेरिकेमध्ये जोहरान ममदानी सारख्या अतिशय पुरोगामी वैश्विक मानवतेची हाक देणाऱ्या माणसाला निवडून देणं ही खरोखरच खूप आश्वासक, खूप दिलासादायी गोष्ट आहे. आणि त्यामुळं हा सर्वसमावेशकतेचा विचार जोहरान ममदानी यांनी मांडला आणि तो विचार मांडून ते जिंकले. याचा अर्थ अमेरिकेत सगळेच लोक निर्बुद्ध नाहीत, अमेरिकेत सगळेच लोक हे हेटाळणी करणारे, द्वेष करणारे, विखार पसरवणारे नाहीत, तिथंही प्रेमाची भाषा समजणारे लोक आहेत. ही खूप आश्वासक आणि खूप दिलासादायी गोष्ट आहे.
जोहरान ममदानी यांचा हा विजय आपण सगळ्यांनी सेलिब्रेट केला पाहिजे. याचं तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांची समाजवादाची व्हिजन. म्हणजे आम्हाला हा माणूस नको, तो माणूस नको, या पक्षाला मतदान देऊ नका, हा सगळा झाला नकारात्मक प्रचार. पण तुम्ही काय करणार, तुमच्याकडे काय नेमकी दृष्टी आहे आणि ती दृष्टी किंवा ते महत्त्वाचे मुद्दे याच्यावरती चर्चा होणं, तो अजेंडा असणं, समोर ब्लू प्रिंट असणं हे फार महत्त्वाचं असतं. जोहरान ममदानी यांच्याकडे अशा प्रकारची विजन होती आणि आहे. त्यांनी प्रामुख्यानं जो प्रचार केला त्यामध्ये ते असं म्हणाले की इथली जी घरभाडी आहेत ती अव्वा की सव्वा वाढलेली आहे. म्हणजे आपल्याला कल्पना आहे, आता आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर अनेक मेट्रोजमध्ये घरांची भाडी ही परवडणारी नाहीत. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, पण तो कधीही राजकारणामध्ये चर्चेला येत नाही. तर ही भाडी ही यांचं रेंट जे आहे ते फ्रीज करणार, म्हणजे एक त्याची सीमा ठरवून देणार. हा एक पहिला महत्त्वाचा मुद्दा होता. दुसरं म्हणजे बसेस ज्या आहेत त्या फ्री असतील, मोफत असतील. मोफत बसेसचा त्यांनी वादा केला. तिसरं महत्त्वाचं म्हणजे ते असं म्हणाले की लहान मुलं जी आहेत, म्हणजे चाइल्ड केअर जी आहे त्याच्याकरता आपण विशेष योजना राबवणार आहोत. युनिव्हर्सल चाइल्ड केअरचा एक मोठा प्रोग्राम त्यांनी आखला आणि हा प्रोग्राम आपण राबवणार आहोत हे त्यांनी सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॉर्पोरेट टॅक्स त्यांनी वाढवला. म्हणजे जो श्रीमंतांना ज्याचा मोठा फटका बसतो, उद्योगपतींना ज्याचा मोठा फटका बसतो, तो कॉर्पोरेट टॅक्स आम्ही वाढवणार अशी त्यांनी निवडणुकीच्या अगोदर घोषणा केली. म्हणजे खरं म्हणजे अतिशय पॉलिटिकली इनकरेक्ट अशा प्रकारची ही घोषणा आहे. पण जोहरान ममदानी असं म्हणाले, कुणालाही अतिश्रीमंत असण्याचा अधिकार नाही. जेव्हा या काळामध्ये इतक्या प्रचंड प्रमाणावरची विषमता आहे, अशी विषमता असताना अतिश्रीमंत असणं हा गुन्हा आहे, ही चुकीची गोष्ट आहे. अशा प्रकारच्या भाषेमध्ये जोहरान ममदानी बोलले आणि असं बोलून ते निवडणूक जिंकलेत. म्हणजे खोटा प्रचार करून, फेकूगिरी करून जोहरान ममदानी निवडणूक जिंकले नाहीत. त्याच्यामुळे एक प्रकारची समाजवादाची व्हिजन, लोककल्याणकारी राज्याची व्हिजन ही त्यांच्या प्रचारामध्ये होती. म्हणजे आपल्याला माहिती फार प्रसिद्ध गाणं आहे, सांगा आम्हाला बिर्ला बाटा, आमचा वाटा कुठं आहे हो, सांगा तुमच्या धनाचा साठा कुठं आहे. त्यामुळे एका बाजूला तुमच्या धनाचा साठा, जे उद्योगपती आहेत, जे अरबपती आहेत, त्यांचा साठा कुठे आणि आमचा वाटा कुठे त्याच्यामध्ये, आम्ही कुठं आहोत? हा प्रश्न केवळ पथनाट्यामध्ये किंवा शाहिरी जलशामध्ये न विचारता प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये जोहरान ममदानी यांनी विचारला आणि तो प्रश्न विचारून त्यांनी लोकांकडून मतं घेतली.
अगदी लोकांना किराणा हा अतिशय महाग होत चाललाय, तर तो किराणा सुद्धा कसा परवडेल, त्यांना त्यांचं आरोग्य सुद्धा, आरोग्यावरती होणारा खर्च हा अव्वा की सव्वा होतोय, ते आरोग्य सुद्धा त्यांना कसं परवडू शकेल यासाठीच्या योजना त्यांनी आखल्या. आणि त्याच्यामुळे जोहरान ममदानी यांचा विजय म्हणजे अमेरिकेमध्ये अजून शहाणपण टिकून आहे, अजूनही विवेकी विचार करणारे लोक आहेत याच्यावरचं एक प्रकारे शिक्कामोर्तब आहे. जोहरान ममदानी यांच्या या विजयानंतर कदाचित डेमोक्रॅटिक पार्टीला आणखीन चांगले दिवस येतील, अमेरिकेतलं राजकारण हे पूर्णपणे घुसळून निघेल आणि अमेरिकेमध्ये जर पुन्हा एकदा सत्ता पालट झालं तर आपलं कल्पना आहे की अमेरिकेमध्ये बदल झाला तर त्याचे जगभर पडसाद उमटत असतात. पूर्वी असं म्हटलं जायचं की अमेरिकेला शिंक जरी आली तरी अवघं जग आजारी पडतं. आता तेवढं काही राहिलेलं नाही, पण अमेरिका काय करतं याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. पण आता न्यूयॉर्कचा महापौर हा भारतीय माणूस आहे, ही आपल्यासाठी खरोखरच खूप आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे ओबामा जेव्हा सत्तेमध्ये आले 2008 साली, तेव्हा त्याच्याकडे एक बदल म्हणून पाहिलं गेलं, परिवर्तनाची लाट आली असं वाटत होतं अमेरिकेमध्ये. आणि तेव्हा ओबामांनी येस we can अशा प्रकारचा नारा दिला होता. आता मी जेव्हा जोहरान ममदानींचं भाषण ऐकत होतो तेव्हा मला त्यांचं असंच वाक्य वाटलं, now future is in our hands. आता भविष्य आमच्या हातात आहे, ते तुम्ही बदलू शकत नाही, आपण सगळे मिळून हे भविष्य बदलूया. अशा प्रकारे अतिशय सकारात्मक, सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भाषा करणारा माणूस तो भारतीय आहे आणि तो न्यूयॉर्क आणि अमेरिकेचं राजकारण बदलायला निघालेला आहे. ही माझ्यासाठी भारतीय म्हणून अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. मला वाटतं आपल्या सगळ्यांसाठीच ही अतिशय अभिमानाची गोष्ट असेल. त्यामुळे आपण हा विजय मनापासून सेलिब्रेट करूयात.